धूल लागत आहे धूल.
खराब होईल तो.
बॉक्सच फाडा.
हे हे अहो फालतूगिरी नाही, दिसतोय हो कसा वरना.
दाखवा ना गाईज ना, दाखवा.
नाही दाखवला मी, ती बघितलंच नाही.
चला सुपारी आणा.
सुपारी आणा.
सावकाश आहे बाबू, दिसत नाही.
तू कॅमेरा कापशील.
मेन वस्तू मी उघडतोय हा.
अरे कॅमेरा उघडतोय.
हात लावा, हात लावा.
तिघच आहे, चौघ.
अरे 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 अरे.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे? टाकाटाक ना? होप्स सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो आज आपलं एक कुरिअर पार्सल आलंय आणि ते पार्सल काय आहे ते तुम्हाला थंबनेलमध्ये कळलेच असेल. सो हे पार्सल आहे आणि आता जेवायचं आहे आम्हाला. जेवण झाल्यावरती हे पार्सल आपण अनबॉक्स करणार आहे. सो तिकडे आपण त्या रूमला चाललो आहे, मॅडम तिकडेच गेले, जेवण रेडी आहे. सो जेवूया आणि हे पार्सल आपण आता ओपन करणार आहे. सगळ्यात मोठं खतरनाक पार्सल आलं आहे आपल्या व्लॉगिंगसाठी. सो स्टे ट्यून आणि चॅनलला जे कोणी नवीन बघतात त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जेवण मग
नाही.
नाही, मटण.
मटन.
मटण.
ठीक आहे.
नाहीच तेजी.
कांदा घे. एक कांदा घे. काय झालंय?
रस्सा पडला त्याच्या हातातून.
अरे यार बाबू, ती तरी खाली हलवलीस तू.
नाही, काहीतरी झालंय.
तो आता थरथरला तर कापायला लागलाय बाबू.
खाली बसली.
बाबू तुला अशक्त पण आलाय. सो गाईज Finally आमचं जेवण झालंय जस्ट आत्ताच आणि आता आपण आपल्या कॅमेऱ्याची ओपनिंग करतोय आणि ते अनबॉक्सिंग करतोय.
आम्ही तिघांनी घेतलेलं आहे.
सो अनबॉक्सिंग राज कदम म्हटले मी करणार. सो राज कदम आता अनबॉक्सिंग करायला घेत आहे तिकडे.
ही आहे सुरी
हां आणि
आणि हात लावा, हात लावा.
ए पाच बोट लावा.
तीनच आहेत.
अलगद क्रॅशेस पडले ना.
हो.
अहो सावकाश
यज्ञ. यज्ञ. ओम बम.
पडले तर आपल्याला जायला लागल.
क्रॅशेस नसतात रे, स्क्रॅचेस असतात. दे, टाकू दे, टाकू दे इकडे.
अलगद धूल लागत आहे धूल.
खराब होईल तो.
बॉक्सच फाडा.
हे हे अहो फालतूगिरी नाही, दिसतोय हो कसा वरना.
दाखवा ना गाईज ना, दाखवा.
नाही दाखवला मी, ती बघितलंच नाही.
नाही बघितलं.
दाखव बघू ते बॉक्स.
तर गाईज हे गोप्रो आहे, ठीक आहे.
हो आणि त्याच्याने काय होतं?
काय होतं?
आता मला काढले समज.
ऐक ना.
हे फोड आहे दे.
हा पुढचा फोड ना.
त्याच्यातलं वॉरंटी कार्ड वगैरे बघा नीट.
आई दीदी, हा आपला तो हे कुठं आहे?
कोण?
दीदीच्या बर्थडेला आणलेला खोडला.
हा पानाचा व्हिडिओ उतरवायला लावतोय आता.
चला सुपारी आणा.
सुपारी आणा.
सावकाश आहे बाबू, दिसत नाही.
तू कॅमेरा कापशील.
नाही.
आता शंकर मारून.
आता सुतारा तर का एकदम परफेक्ट माप काढणार तू.
हे दोन कशी काय?
ओ
म्हणजे मला एक, म्हणजे मला एक.
बाय वन गेट वन चालू.
दोन दोन कॅमेरे आहेत.
तर मला तर तसंच वाटतंय. हे हाय, कांडी पण हाय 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 हाय, कांडी पण हाय.
कांडी आहे,
ही बघ.
हाय कांडी.
हाय हाय.
कॅमेरा पाडाल तुम्ही.
तू एक खोल, मी एक खोल. आणि ह्याच्यात आहे.
हे दोन आहेत कसं काय?
काय एक तुझ्यासाठी मागवला.
दोन काय?
अरे, एक बॅटरी.
हे घे चुना.
मग मॅडम तुम्ही तो पण चुना वाटाय घ्या.
हा चार्जर.
हा, हे इकडे आहे ग्रुप.
ठीक पण आहे.
ग्रोपो, अरे ग्रोपो नाही तो आधी नाही, आधी थांब, आधी हे काढ, काय काय ॲसेसरीज काय काय आहेत त्या बघ.
ठीक आहे.
हे बघ, मी सांगतो. हे चार्जर, ही स्टिक आहे.
हा.
हा दाढी करायचा काहीतरी दिसतो.
<laughs> हे दाढी करायचं नाही, हा चुंबक आहे कॅमेराला चिपकवायचा.
हा कवर आहे.
आणि बॅटरी आहेत तीन.
कुठे कवर?
हा बॅटरी
हा हा कवर आहे.
कवर
आणि तीन बॅटरी.
आणि कवरच्या आतमध्ये पण काहीतरी आहे.
त्यात आता शोधायला लागेल.
हा, आणि हे काय आहे?
ही मेन वस्तू आहे.
बॅटरी आहेत तीन. Power bank.
Oh my God,
he main वस्तू आहे. तू चार्जर फोड.
मी बॅटरीचं उद्घाटन करतो.
त्या कव्हरवरती, प्लास्टिकच्या कव्हरवरती.
घे, हा तू फोड.
एवढी मोठी बॅटरी कशी असेल?
तीन आहेत ना, हे बघ.
ओ, 3 बॅटरीज.
हे तू चालू बिलू काय करू नका.
दाखवतो काढून.
हे चार्जर,
अशी बॅटरी असणार आहे आपल्या गोप्रोची.
हे
हे काय आहे? हे तोंडाला लावायचे आपल्या.
नाही
स्टँड स्टँड आहे.
कव्हर आहे. राजा ट्रिमरच्या नंबरवरून ब्लेड काढतोय.
गोप्रो.
हा, एक नंबर आहे.
लेन्स लेन्स आहेत तुमच्या कॅमेऱ्याच्या.
हे
तू काय काय
हे हा काही नाही, काय माहिती.
काय आहे तू? हा तो तोंडाला असा लावायचा. हेल्मेट लावलं ना की
हा,
हेल्मेटला लावायला.
असं तोंडाला असं लावायचा. लाव.
तुझ्या हनवटीला.
हलवटीला नाही, पुढच्या दोन वटाणा आणि समोर मग तो कॅमेरा अडकवायचा.
लापटपणा करू नको. वेगळं काय आलं?
अरे तू असं टाकू नको त्याला, असा ठेव.
ए हा.
अजून काय काय आलाय?
हा पिना आहेत बाबू, तुझं पिना लावून टाक.
हे हा काय आहे? हे काय सांगते?
काय आहे?
स्टिकर आहे हा.
हा स्टिकर असेल,
कुठं लावायचं?
बॅटरीवर इथे लावायला.
DJIचा स्टिकर आहे.
हा.
राहू दे, नको चिपकवू तू.
अरे लावू ना.
नको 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 नको, हे असं प्लेन केसच चांगला वाटतो तो.
अरे काय नको. नाही, इथं मागं पाहिजे.
मेन वस्तू मी उघडतोय हा.
अरे कॅमेरा उघडतोय.
हात लावा, हात लावा.
हा, धर. तीनच आहे,
अरे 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 अरे, पडेल हा, सावकाश. कुठं रे?
<laughs>
अरे, कॅमेरा कुठं आहे?
तेच आहे, ते वरती कवर आहे.
अरे कॅमेरा कुठे आहे? थांब, कॅमेरा ओपन करू नको, पुढचं काय काढू नकोस लेबल आधी.
कवर आहे.
फक्त डिस्प्ले बघ कसा आहे आणि कवर घालून बघ त्याला.
कवर आहे त्याच्यावर.
बॅटरी आहे का बघू दे ना आधी.
हे कवर लाव तू पाडशील.
बॅटरी कशी असेल?
कवर लावा पहिला, <laughs> नाही तर उद्घाटन इथंच होईल.
कुठं कवर लावायचा?
बरोबर आहे भाऊ, दोन्ही पण प्रेस कर.
नक्की.
ठीक आहे, वरती समोर दिलेलं त्याच्यावरती साईन.
बघू दे.
नाही नाही.
नाही.
हे हा, खोल ना.
तू काय केलं ह्यान बघ, काहीतरी इदाड केला.
ह्याच्यात आपली बॅटरी बसणार आहे.
असंच ना.
हा सही.
तोडलंस तू.
चल.
ती सही.
बॅटरी टाक त्याच्यात.
आणि ह्याच्यात आपली
नाही, आधी वरचं हे तर करू दे. तू वाट लावली शे.
बंद करू.
बंद करा, बंद कर, बंद कर.
त्याच्या आता त्याच्या हातात दे, आपल्या हातात घेऊ नको.
अरे दिसतोय दिसतोय. <laughs> आता रिस्क नको.
आता रिस्क नाही. हे वाच, काय लिहिलंय सांग मला.
वॉरंटी कार्ड
हा ते पहिले तू ते जाऊ दे, तू पहिल्यांदा हे वाचून बघ काय आहे ते.
हो, बॅटरी
वॉरंटी कार्ड काय स्कॅन करून करायला लागते की काय करायला लागते?
चायनाचा ह्याच्यात भाषा आहे.
चायनाची भाषा आहे, कन्वर्ट कर.
चल.
का
काय केलंस तू? त्याला पॉवर बटन आहे ना?
तू बंद. बॅटरी काढायची कशी माहिती नको.
ते माहिती आहे. थांब ना, पॉवर बटननी बंद होईल.
नाही, तो आता एकदा ओपन झाला की झाला, नंतर नंतर मग
एक प्रेस करून ठेवतो.
मग बॅटरी काढ.
मग बॅटरीच कशी काढ?
हो, ह्याच्यात हे दिलेलं आहे.
अशी ओढायची का?
ए तू तोडू नको.
हे बाबू, कसं घालायचं लिहिलं.
हे पण दिलेलं आहे याच्यात.
हे कशाला लिहिलं?
हे बघ इथे दिलेलं आहे ना बॅटरी कशी रिमूव्ह करायची ती.
दिलेलं आहे ना.
तू उगाच काहीतरी ओढू नको हा बाबा.
प्रेस करायचे मग खालती प्रेस केला येईल ना मग.
हे कवर आहे यार.
प्रेस कर बॅटरी खाली.
बॅटरी प्रेस कर, नाही येईल नाही.
नाही ना.
नाही.
हा, हे जोडलंय मी.
तू काय करतोयस हे?
जोडतोय रे.
ते नटबोल्ट टाक त्याच्यात.
तू काढी शिकतो.
हा तीच ठीक आहे.
अरे,
बॅटरी फक्त टाकायची कशी सांगितली, काढायची नाही सांगितली.
बाबू तू काय गम काढू नकोस, फक्त त्याला हा अटॅच.
गम नाही काढ.
हा, ती गाडी लावून फिरायचं आपण.
गाडीला नाही, ती हातात घेऊनच फिरायची.
गाडीला रे असं डोंगरावरती गेलास ना, गडावर तसं धरून करायला.
ते का? पण ती ते गोप्रो मध्ये ही काठी दिसत नाही हा.
दिसते दिसते.
नाही दिसत.
नाही
नाही दिसत.
नाही दिसत, काय काय
दिसत.
गोप्रोला कुठे दिसते?
याच्यात नाही दिसत.
तू असा कौशेप घेते ना,
दिसेल.
नाही दिसत.
कौशेप घेतो.
आम्ही बघितले ना बहुतेक व्हिडिओ गोप्रोच्या.
आता वरून दिसतो, डायरेक्ट कॅमेरा दिसतो.
असं काठी नाही दिसत.
एक्स्ट्रा आहे.
चला मॅडम तुम्ही त्याची कॅमेऱ्याची लेन्स ओपन करा.
टेक्स्ट आणि हे एक.
ही.
हां
तर
पहिले क्वेश्चन्स वाचणार ते.
रिस्क नको.
परत माझ्यावर येईल.
एक नंबर स्कॅन करा मोबाईलला, दोन नंबर हे बटन दाबा, तीन नंबर ऑन ऑफ करा.
आधी तेच बोललास, पण मराठीत बोललास.
हो ते हे सांगा राज यांना, मॅडम ना.
हो, सांगा ना, मला नाही माहिती. हे हे
टेक this.
<laughs> Take this. आता राज कदम इंग्लिश बोलायला लागले.
पहिले नाही, पहिले तुम्ही ह्याच्यात घाला.
काय?
याच्यात
ह्याच्यात घाला, मस्करी नाही, सिरियस बोलतो.
हो, पहिले कवर घाला.
अरे कवर ओपन करू दे की नाही त्यांना.
नाही नाही, पहिले ओपन करायला लागेल.
कसं आहे माका नाही माहिती.
अरे हातात घे, ह्या हातानं, ह्या हातानं हे.
वरचा कवर काढा.
हा, ओ उद्घाटन झालं फायनली.
ते काढा हो. हा, एवढी साधी सिंपल गोष्ट तुम्हाला एवढं सगळं मी सांग
किती करतो ते?
बघितली प्राइस 24,000.
किती हजार?
24.
24,000.
हो. उद्या घेईन मी, बघायचं काय बोल.
तुला किती वाटतं?
40
ये
हा, 40.
40.
कर ना. अरे मी खोलली आता, तू कर.
तुला किती वाटतंय शाहील?
हा
तुला किती वाटतंय?
ये ना, अगं
40 45
24 ते
कर ना,
पर्यंत, 45 पर्यंत,
25च्या आत
हा,
मी सांगते कर.
45.
दीदी आहे.
तू किती म्हणतोस राय?
20.
दीदी
20च्या पुढं आणि 30च्या
हा,
25.
आतमध्ये.
30च्या आतमध्ये म्हणजे 25 ते 30.
ओ या होय
नाही महाग आहे. 45 पर्यंत आहे, 45 46.
आणि तू आता काय पण सांगल,
सर्च करू ना
कर ना.
सांग
आहे ना, ॲमेझॉनवरनं मागवलं, ॲमेझॉनवरती बघ ना.
आपण, सर्च करू. अरे आपण स्कॅनर पण
60,000 सांगशील तू आता.
अरे ते ह्याच्यावर
सर्च
45,
मी खोलली आता,
असेल ना.
तू कितवी शाळा शिकला राज?
तू कर.
47 something.
ॲमेझॉनवरती बघ ना.
मोबाईल येत नाही.
अरे ते आता पेपर तो त्याच्यावर असेल ना स्टिकरवर.
नाही लावणार, थोडंसंच लाव.
सो गाईज, आता आमची होती पूजा आपल्या रीतिरिवाजांप्रमाणे.
एसी कशाला इथे तुझ्याकडे?
ऍक्शन आहे तो, एसी आहे.
हो बघतो मी.
ओ
हा, एसी जरा जरा गरम होतं ना.
हा, आमच्या कंपनीत एसी बसवली नाही.
काय?
आता संकेत आयफोन वहिनीला देऊन टाक.
त्या बॉक्स वरती लाव ना.
त्यांना द्यायचं आहे. ह्याच्यात काय आयफोनमध्ये काही सिम नाही आपल्या.
इथे ठेव अशी. ही पुडी.
पुढे ती राजाला दे, ते होतात.
अरे काय करतो संकेत, याचं काम
मागचं स्टिकर साईडला करा,
कॅमेऱ्याला पण लावा थोडा.
नको.
बॉक्सला लावा.
नाही, ह्याला लाव ना, इथं लाव ना फक्त असं इथं लाव.
हा पाहिजे, पाहिजे कॅमेऱ्याला.
येस,
बस.
तांदूळ टाकू कॅमेऱ्यात.
त्या पेटीवरती एक लाव
पॉवर बँक.
आणि त्या स्टिक वरती लाव.
पेटी नाही ती.
स्टिक वरती असं हे ओढ आपल्या ह्याच्यासारखं
सावकाश.
आपण गुढीपाडवा.
गुढीपाडवा. नाही, हा स्टिकला लाव ना. अरे स्टिकला लाव, जास्त
तिथे ॲमेझॉनला काढून दे नंतर ॲडव्हेंचर कॉम्बो.
हा बस.
बस. हा नुसता बटन दाबतोय.
गोडाना पेढ्याचा बॉक्स.
अरे पेढे बिडे काय आणले?
हा,
हा ना, आम्हाला वाटलं तुम्ही आणाल ते.
पेढे
मला वाटलं तुम्ही आणाल म्हणून तर तुम्हाला फोन करून सांगितलं आलाय म्हणून कॅमेरा.
आम्हाला माहितच नाही का काय नाही.
एक फोटो काढ आणि कॅप्शनमध्ये काय लिहू? हे घे, प्राईस तुला बघायची होती ना.
सगळ्यांनी आता एक एक हात लावला, तुम्हीच राहिलात.
सगळे कुहू 19,000.
नाही.
आणि
अरे हा बघ काय बोललो,
46
किती आहे?
45,000 रुपये, 46,990,
म्हणजे 47.
आणि दीदीच्या
47.
किती आहे?
ते बटन लाव.
ए 20,000 बोलतोय.
47. नाही, मी बरोबर प्राइस बघितली खरं 27 होता, आता
अरे झूम आउट आहे.
47,000.
वाढला मार्केट.
<laughs> 2 दिवसात.
करतोय काय
हा.
गोप्रो 27ला मिळतो.
आक्या मला तिकडनं
येऊ
अरे बघ zoom Out in out आहे.
हा DJI company.
येऊ नको.
रिस्कच नाही पाहिजे.
आणि दीदीच्या हातचे
तुझं ह्याच्यात हे टाक पहिला, तू ह्याच्यात टाक.
हा, दीदीच्या हातची आता कॅमेरा ओपन.
ये.
हे वर जाऊ दे. बटन बघ राजे कुठं आहे.
त्याला टपली दे, एक टपली दे त्याला.
अरे बटन
हा काय एक बटन सरबरी.
ते सोड. हा बटन.
मग हा काय बटन?
हा मग आता धर.
सर हे संकेत जाईल, हे संकेत जाईत नाही.
हे थंडरस्टॉर्म मध्ये यूज नाही करू शकत.
अरे सैल कर हे कशाला आहे?
लूज कर, लूज केल्यावर
हा,
ए
सुख सुख.
त्याच्यावरती लिहून ठेवलंय
कॉन्फिडन्स लगेच वाढतो त्याचा.
हा अरे नाही पूर्ण बसला.
नाही, चुकीचा बसलाय.
बसलाय संकेत.
अरे नाही बसला, हे काय बाहेर आहे स्क्रीन.
नाही, चुकीचा बसला.
बरोबर आहे.
नाही बसला.
अरे तो सैल कर.
सैल कर, सैल कर.
लूज कर.
दाबतेस काय? हे काय इकडे बसलाच नाही.
ना बसला, नाही बसला,
तुला तुला बसवी.
बसलाय रे.
बघू.
हा तर झालेलं आहे. हे चालू कर.
नाही दीदीच्या
दीदी करते.
दीदीकडे येतोय.
बे बॅटरी दिदी का द्या.
बॅटरी टाकलेली आहे.
बॅटरी टाकलेली आहे, टाकून ठेव.
तू काय हलवतोयस?
सैल झालं की
बघतो.
चोर चिठ्ठ्या, चोर चिठ्ठ्या खेळतोयस.
दीदीच्या हस्ते जाऊ.
ये दीदी खाली.
कसला हलतोय,
दीदीच्या आनंदात.
हे संकेत याच्यावर स्कॅन कर.
नाही, तिला ते कंट्रोलच नाही झालं की आता दादाने कॅमेरा आणलाच कसा.
अगं मागा स्क्रीन.
झाला चालू.
झाला, दाखव दाखव.
हा
ओ
दीदी, एक फोटो, दीदी एक फोटो काढ, एक फोटो काढ, एक फोटो काढ.
हा, एक फोटो, एक फोटो. पहिले लँग्वेज सिलेक्ट कर.
ह्याच्यावर हे स्कॅन कर.
बघ काय येते ते ऑप्शन. ऑप्शन बघा पहिले.
स्कॅनर येतोय.
इंग्लिश इंग्लिश
फोन मध्ये फोन मध्ये
मध्ये स्कॅन करून बघा.
स्कॅनर काय आपल्या ऑप्शन बघा काय येते ते पहिले सिलेक्ट करा.
आगे आगे.
मला त्यातलं काय माहित नाही.
वहिनींच्या नको करू, दादाच्या फोन.
हो, पहिला नाक बघते. <laughs> झालाय ओपन.
झालं झालं, ओपन झालं.
बटन ना बटन
मागच्या साईडनी टच होतोय,
मग टच आहे दोन्ही साईडने.
याला तुला
दोन्ही साईडनी.
हा.
पण ह्या साईडनी काय टच करणार आपण? काय बघणार?
ह्याचा यूज असेल ना.
काय ह्या सेल्फी घेताना तुझं हे दिसणार ना फोटो त्याच्यात.
इकडे सेल्फी वाटते.
हा सेल्फी.
आ, ऊ.
आला आला, इकडे टच कर. काय ते साईड लाव, बोट लाव.
येतोय फोटो.
हा,
5 मिनिट काय येतंय?
हा
ते रेकॉर्डिंग स्टार्ट झाली.
हा, रेकॉर्डिंग स्टार्ट केली असेल.
हा आता आम्ही व्हिडिओ
बाई फोटोचा दीदी हे कर फोटोचा.
व्हिडिओ.
छान दिसतोय. आउटडोअरला एक नंबर क्वालिटी येते, इनडोअरला नाही.
म्हणजे बाहेर
म्हणून केस कापलीस
आउटडोअर म्हणजे बाहेर, इनडोअर म्हणजे
ते
म्हणून दादाच केस
घराच्या आतमध्ये.
समजलं म्हणजे वरती सिग्नल.
कापून आला.
अँगल फुल येतो म्हणजे काय म्हणतोय?
आउटडोअर आणि इनडोअर म्हणजे काय?
मला माहिती आहे.
हा, सांग बघूया. नाही, सांग आता, आउटडोअर आणि इनडोअर म्हणजे काय?
उशीर होतो ते.
<laughs> नाही नाही, तू सांग लवकर.
एक फोटो काढून संकेत नाडे फालतू रे.
पहिला आउटडोअर आणि इनडोअर म्हणजे सांग. नाही, तू सांग, आउटडोअर म्हणजे काय येईल ते सांग.
दरवाजाच्या बाहेर, दरवाजाच्या आत.
आणि इनडोअर म्हणजे? परफेक्ट, एकदम करेक्ट. हुशार आहे, टॅलेंट वापरायला लागलाय तू. समजने वाला को इशारा कॉपी आहे.
झूम नाही होत झूम.
होतो झूम पण तसा.
झूम कर ना, कर ना.
करा ना असा.
बघ, स्क्रीन टच करून होतंय का?
होतंय.
अरे हुकी रे.
थांब ना, असं तुझं झूमिंगचं ऑप्शन नाही, तू फिरत नाही.
No no.
मगाशी फिरवलं.
नाही काय.
माझी दीदी रडते.
गळ्यात पडून.
पण क्लिअरिटी नाही बघ.
क्लिअरिटी नाही.
अरे बाहेर क्लिअर पाहिजे.
50,000 फुकट. फोटोचा ऑप्शन आहे त्याला.
झाला. हाय.
आहे, सर्व आहे.
हा,
स्लोमो, फास्ट, हे बघ, हे ऑप्शन आहेत आपले.
फोटो काढलेला वगैरे.
व्हिडिओ, हा नाईट मोड, हे काय सब्जेक्ट ट्रॅकिंग म्हणजे
पहिला नीचा फोटो काढ, बाकीचा मग.
हा, म्हणजे तो तू ज्याला फोटो काढायचा तो सब्जेक्ट ट्रॅक करतो, बरोबर? तुझा फोकस.
स्लो मोशन आणि फास्ट.
ग्लास तेवढी तू आता तुझा पगार झाला ना की एक मला ग्लास गिफ्ट कर आणि त्याचा वॉटरप्रूफ केस, म्हणजे आपण पाण्यात बुडवू.
एवढी दिवस ब्राईटनेस करतोय.
राजा.
हे सगळे लॉक झाली स्क्रीन.
क्रीन कसली क्रीन?
स्क्रीन रे.
जाऊ दे ते, राहू दे.
स्क्रीन.
तू कपडे सुकत घातले.
अरे खूप उंच आहे रे.
मग आता तूच आता एकटा तूच होतास ना
वाईड अँगल मस्त आहे.
मी काल कुठेतरी बघितला होता गोप्रो.
मग.
येतोय ना, खत्री आहे ना? बाहेर मस्त येईल, बाहेर ट्रेकिंगला गेलो वरती.
उद्या मला ताप भरवायला लागेल.
<laughs> उद्या सुट्टी टाक बघ, इतक्या आपण लगेच बाहेर जाऊ उद्या.
नाही रे संख्या, काम पेंडिंग रे.
पेंडिंग झाले. सो गाईज, आपल्याला टोटल या कॅमेरा सेटअपमध्ये एक स्टिक मिळाले. त्याच्यानंतर हा माउंट करायचा, हेल्मेट माउंट करायचा एक असेसरीज आहे. त्याच्यानंतर ही बॅटरीचा पूर्ण सेटअप आहे, 3 बॅटऱ्यांचा, म्हणजे आपल्याला बॅकअपसाठी. एक बॅटरी कमीत कमी 4 तास टिकते, पण काही भरोसा नाही, म्हणून बाहेर फिरायला गेलो तर आपल्याला हे 3 बॅटरीज कामाला येतील. त्याच्यानंतर हे गोप्रोचा कवर आहे आणि हा गोप्रो आहे आपला कॅमेरा, ज्याच्याने आपण आता याच्या पुढचे सगळे ब्लॉग शूट करणार आउटसाईड. आणि हा त्याचा चार्जर आला आहे आणि हे पण माउंटिंग करायचंच आहे स्क्रू. आणि हा काय आहे, यांनी 2 स्क्रू 2 पिशवीमध्ये भरलेत म्हणून ते तसे झाले. ओके, सो एवढं सगळं मिळालं आहे. आणि हा कॅमेरा आपल्याला टोटल कितीला पडला हे तुम्हाला समजलंच असेल. सो टोटल आपल्याला हा कॅमेरा 50,000पर्यंत गेला, म्हणजे तो उरलेले 2,000 म्हणजे 48ला पडला आणि उरलेले 2,000 म्हणजे 1,000 आपल्याला वरचा स्क्रीन गार्ड आणि वॉटरप्रूफ कवर. सो या सगळ्या गोष्टी पकडून आपल्याला टोटल हा कॅमेरा 50,000ला गेला. तर मित्रांनो, याच्या पुढचे सगळे व्लॉग्स आपले या ॲक्शन कॅमेरामध्ये येणार आहेत. हा ॲक्शन कॅमेरा आपला गोप्रो, म्हणजे त्याला गोप्रो म्हणतात, गोप्रो कंपनीचा नाही आहे, हा DJI कंपनीचा आहे. सो DJI कंपनीचा हा गोप्रो टाईप कॅमेरामध्ये आपले सगळे व्लॉग उद्यापासून येणार आहेत. सो स्टे ट्यून आणि चॅनलला जे कोणी नवीन बघतं त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. सो चलो भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. So bye bye, take care, bye.